आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर चित्रकार नितीन खिलारे यांनी विठ्ठलाचं चित्र साकारून आपली भक्ती अर्पण केली.
सोलापुरातील नामवंत चित्रकार नितीन खिलारे यांनी पंढरपुरातील आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री पांडुरंगाचं आकर्षक सुंदर तैलचित्र साकारलं आहे. पांडुरंगाचं तैलचित्र साकारून नितीन खिलारे यांनी पांडुरंगचरणी आपली श्रद्धा सेवा बजावली आहे. त्यांनी काढलेल्या या चित्राचं सर्वत्र कौतुक होत आहे.
पंढरीची वारी म्हणजे स्वर्गीय सुखाची अनुभूती आहे असं मला वाटतं. पंढरीच्या वारीचं जे महात्म्य आहे ते अनेक संतांनी वर्णन केलेलं आहे. पंढरीला जाण्यासाठी वारकरी ज्या आतुरतेने जातात आणि पांडुरंगाचं ते विलोभनीय रूप पाहतात, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कलावंतांनासुद्धाही त्या पांडुरंगाची भक्ती करण्याची एक इच्छा असते. आज मी पांडुरंगाचं हे तैलचित्र साकारून पांडुरंगचरणी हे समर्पित करतो आहे.